काल आपल्या तेजेवाडी गावामध्ये एक गरीब कुटुंबातला लहानसा लेकरू बिबट्याच्या दुर्दैवी अशा हल्ल्यामध्ये तो मृत पावला आणि शोकाकुल वातावरण ह्या कुटुंबामध्ये आणि तेजेवाडी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरलं. इथं जे शिंदे नावाचं जे कुटुंब आहे त्यांचे कौटुंबिक घटकच ही सगळी लोकं त्यांच्याबरोबर काम करायचे. त्यांची वीटभट्टीचा व्यवसाय होता आणि हा अनेक वर्षापासून हे तेजेवाडी गाव आमच्या गावच्या शेजारी असल्यामुळं हे कुटुंब आणि ही सगळी लोकं मला अत्यंत चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आणि कौटुंबिक जिव्हाळ्याने ही सगळी लोकं एकत्र राहत असताना ही जेव्हा घटना घडली, तशी जाधव परिवार शोककळा पसरली, तशी शिंदे परिवार आणि इतर तालुक्यातल्या इतर गावातल्या पण लोकांवरती पसरली. कारण कौटुंबिक नात्याने ही सगळी लोकं एकत्र राहायची, एकमेकाला मदत करायची, त्यांचा वाढ व्हायचा. ही घटना junnar तालुक्यामध्ये काय पहिल्यांदा घडलेली नाही. गेल्या वर्षभरामध्ये अनेक वेळा ती घडली, अनेक वेळा संघर्ष त्या त्या गावातील झाला, अनेक राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती आंदोलनं केली आणि सरकारने त्याच्याप्रती गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे, टाकलं पाहिजे ही भावना सगळ्यांची आहे. आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बिबट्याच्या बाबतीत गांभीर्याने सरकारने विचार करून आमची लोकं बचावली पाहिजे याच्याकरता आजपर्यंत कार्य करत राहिले. मी काल परवाच जेव्हा ही घटना घडली तेव्हा मुंबईमध्येच होतो. सकाळी सकाळी आमचे तरुण सहकारी केतन कुमार आणि निरंजन यांनी मला ते फोन करून सांगितलं आणि तेव्हा लगेचच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, जलसंपदा मंत्री फडणवीस साहेब आहेत, म्हणजे ते पण उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा केली. सेक्रेटरी रेड्डी साहेब यांच्यावर काल पण चर्चा केली, आज पण चर्चा केली की मागे आपण जिथं बिबट्यांचा हॉटस्पॉट आहे, जिथं डेन्सिटी वाढलेली आहे, तिथले बिबटे सरसकट आपल्याला पकडायचे आणि ते बिबट्या पकडून इतर जंगलांमध्ये किंवा इतर रिहॅबिलिटेशन सेंटर्समध्ये किंवा इतर झूमध्ये ते ट्रान्सलोकेट करावं लागतील. त्याच्याशिवाय हा समस्येवर हल निघणार नाही. कारण बिबट्याची घनता इतकी वाढलेली आहे की आधी बिबट्या एखाद्याच्या टेरिटरीमध्ये त्याचं करून फिरायचा, पण आता ते झुंडीने फिरतायत. म्हणजे इथं जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण आज सकाळी काही बिबट्यांचा वावर इथं निदर्शनास आला, त्याचे पगमार्क दिसले, काही लोकांनी ते पाहिलेलं सुद्धा आहे. म्हणून त्यांची संख्या कमी करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून परत जिथे जिथे हॉटस्पॉट्स आहेत तिथे सरसकट बिबट्या पकडणं हे सेक्रेटरी आणि सरकारने वन विभागाला ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे बिबट्या ठेवायचे कुठे, तर आता ताबडतोब येत्या 8 दिवसामध्ये आपल्या रिहॅबिलिटेशन सेंटरचे बिबट्या कुठे शिफ्ट करायचे त्याचा निर्णय आपण तो घेतोय. आणि जलसंपदा विभागाच्या अखत्यारीत असलेली मानगडोची जागा जी हस्तांतरणाच्या प्रक्रियेत आहेत ती आजच अजितदादा आणि फडणवीस साहेबांच्या पुढाकाराने त्यांची ऑर्डर त्यांनी फॉरेस्ट विभागाकडे केली आणि येत्या 8 ते 10 दिवसात एक्सटेंडेड रिहॅबिलिटेशनचं काम एक स्पेशल केस म्हणून ते लगेचच चालू करतायत, अशा प्रकारचा निर्णय सरकारच्या कारभाराने घेतलेला आहे. पण हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला रिलीफ भेटणार नाही. लोकांची भावना अत्यंत तीव्र आहे आणि या भावनेच्या अधीन राहून आपल्याला लोकांसाठी जी काय मदत करता येईल ते करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. इथं या परिसरातले अनेक लोक आलेत, विशेषतः आदिवासी समाजाचे नेते डॉक्टर विनोद केदारी इथं आलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी भावना व्यक्त केली की हा जो हल्ला होतो तो गरिबावरच होतो हल्ला, कारण त्यांची परिस्थिती कुंपण घालायची नसती, शौचालयाची व्यवस्था नसताना कधी कधी बाहेर जायला लागतं किंवा गरीब व्यक्तीच किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांचे कुटुंबातलेच शेतात काम करणं, इतर ठिकाणी काम करणं, मुलं लहान मुलं घरासमोर खेळणं, असं हे गरीब कुटुंबाच्या मध्येच ते घडतं. आणि हे जे बिबटे आहेत, आता हा जो बिबट्याचा प्रकार आहे तो आता फॉरेस्ट विभागाने पण शुगर केन leopard म्हणून त्याची असा नामोल्लेख केलेला आहे. त्याचा जन्म या ऊसात झालेला आहे आणि म्हणून ते कुठे जंगलात जात नाही, ते राहतात तर ऊसातच राहतात. त्यांची प्रजनन करण्याची क्षमता खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याची जी मॉर्टॅलिटी असते, जेव्हा मर असते, ती जवळपास शून्यावर आलेली अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून त्याची शुगर केन बेल्टमध्ये म्हणजे ऊसाच्या क्षेत्राच्या बेल्टमध्ये झपाट्याने वाढ झालेली, त्याची डेन्सिटी कमी करायची असेल तर ते सरसकट पकडल्याशिवाय त्याला पर्याय नाही आणि त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकून हे जलद गतीने होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मागेही जेव्हा आदेश दिला तेव्हा junnar वन विभागाने जवळपास 1-1.5 महिन्यामध्ये junnar one विभागाच्या क्षेत्रात म्हणजे 5 का 6 तालुके येतात, किती येतात? 4 तालुके क्षेत्रात 1-1.5 महिन्यातच त्यांनी 25 बिबटे पकडले होते. हे वन विभागाचे अधिकारी आणि त्यांचे सर्व जे लोक आहेत त्यांनी जर एकदा मनात आणलं तर ते निश्चित प्रकारे ते करू शकतात, कारण त्याचा हॅबिटॅट, ते बिबट्याचं बिहेवियर किंवा त्याची ट्रॅकिंग सिस्टम कशी, त्यांना अचूक सगळ्या गोष्टी माहीत असतात. म्हणून आता पुन्हा एकदा आपण सरसकट बिबट्या पकडणे, तिथली डेन्सिटी कमी करणे आणि पकडलेल्या बिबट्याचं ट्रान्सलोकेट करणे अशा प्रकारचा निर्णय या गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. पण त्याच्यावर जलद गती असणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळेच काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सरकारच्या माध्यमातून मृत व्यक्तीला 25 लाख देतात, पण ते 25 लाख आम्हाला नको, 25 लाख अजून त्या उपाययोजनेला खर्च करा.
आणि त्यातून अजून उपाययोजना करा अशी आमची भावना आहे. शेवटी माणूस गेला तर किती पैसे दिले तर ते भर निघून येत नाही, पैशाने ती भर निघून येणार नाही. पण तरीसुद्धा ही जी घटना घडलेली एक मदतीच्या नात्याने आम्ही त्यांच्या आजोबा त्यांच्या खात्यावर एक स्पेशल केस म्हणून त्याचे डॉक्युमेंट्स गोळा करून त्यांचे जे काही सांभाळ करतात किंवा ज्या कुटुंबाचे शिंदे परिवार आहेत त्यांनी सांगितले की त्यांचे बँक खाते आहेत म्हणतात किंवा अजून त्याचं काही KYC वगैरे असं ते करतील आणि लवकरात लवकर जर अकाउंट झालं तर ते आज उद्यामध्येच त्यांचे प्राथमिक 10 लाख रुपये त्यांनी जो काही मदत आहे ती त्यांच्यापर्यंत दिली जाईल. उर्वरित 15 लाख एक महिना 2 महिन्यामध्ये ती त्यांच्यापर्यंत पोच होईल. त्यांच्या कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्याच्यामध्ये junnar तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आणि आम्ही सर्वच जण एक भावनेने सहभागी आहोत. याला आपल्याला बिबट्याचं निवारण आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला एकत्रित सर्वांना सामोरं जावं लागणार आहे, एकत्रित त्याला लढावं द्यावं लागणार आहे. आणि मला खात्री आहे junnar तालुक्याच्या एकजुटीने हा निवारण किंवा ह्या बिबट्याची समस्या पण दूर करण्यामध्ये आपण यश प्राप्त करू, एवढंच मी माझी भावना इथं व्यक्त करतो.